CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society Chikhli.
मेरी Chikhli मेरी अयोध्या संकल्पनेतून रेणुका देवी मंदिरात आमदार श्वेता महाले यांनी राबवले स्वच्छता अभियान. मंदिराची केली साफसफाई. हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीरामचंद्रांच्या भव्य दिव्य मंदिराचे उद्घाटन येत्या 22 जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या हस्ते होत आहे. या पार्श्वभूमीवर सर्वत्र मेरा गाव मेरी अयोध्या, मेरी बस्ती मेरी अयोध्या ही संकल्पना राबवली जाते. त्या अनुषंगाने Chikhli येथे मेरी Chikhli मेरी अयोध्या ही संकल्पना राबवली जाते. 14 ते 22 जानेवारी दरम्यान देशभरातील सर्व लहान मोठ्या मंदिरात स्वच्छता अभियान राबवण्याचे आवाहन पंतप्रधान नरेंद्र modi यांनी केले आहे. Chikhli विधानसभा मतदारसंघाच्या आमदार श्वेता महाले यांच्या नेतृत्वात शहरातील रेणुका देवी मंदिरात 16 जानेवारी रोजी स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यावेळी नगरपालिकेचे मुख्याधिकारी अजय कुरवाडे, पंडितराव देशमुख, डॉक्टर आशुतोष गुप्ता, सागर पुरोहितसह रामभक्त उपस्थित होते.
पुरुषोत्तम मर्यादा प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना येणाऱ्या 22 तारखेला अयोध्या येथे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई modi यांच्या शुभ हस्ते होत आहे आणि या कार्यक्रमाला प्रत्येक भारतीयाने जावं अशी त्याची इच्छा आहे, परंतु ते शक्य नाही आहे. म्हणून modi साहेबांनी आव्हान केलंय, मेरा गाव मेरी अयोध्या. याच धर्तीवरती आपण चिखलीमध्ये सुद्धा माझी Chikhli माझी अयोध्या हा संकल्प त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि या संकल्पाच्या अंतर्गत Chikhli शहरामधील, Chikhli विधानसभेमधील जे मंदिरं आहेत त्या सगळ्या मंदिरांची स्वच्छता मोहीम ही आम्ही हाती घेतलेली आहे. 14 तारखेला या अभियानाची सुरुवात आम्ही पंचमुखी महादेव मंदिरापासून केली. काल सिद्ध सायन्स मंदिरामध्ये सुद्धा स्वच्छता अभियान झालं आणि आज आपल्या सर्व चिखलीकरांचं ग्रामदैवत श्री रेणुका माता मंदिरामध्ये आज आम्ही स्वच्छता मोहीम करून येणाऱ्या 22 तारखेच्या रामलल्लाच्या कार्यक्रमाची तयारी या ठिकाणी करत आहोत. संस्थेचे अध्यक्ष, कोषाध्यक्ष, पदाधिकारी या ठिकाणी आहे. 22 तारखेला श्री रेणुका माता मंदिरामध्ये सुद्धा दिवसभर भरगच्च कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेले आहेत आणि संध्याकाळला सुंदर असा दीपोत्सव असा कार्यक्रम सुद्धा मंदिराच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. प्रभू रामाचं जे आगमन होत आहे, हे आगमन होण्यापूर्वी आपण सर्व भारतीयांनी आपल्या परिसरातले जे मंदिर आहे ते मंदिर स्वच्छ करून आपल्या परिसरातलं मंदिर म्हणजेच आपली अयोध्या या धर्तीवरती आपण वेगवेगळ्या कार्यक्रमाचं नियोजन त्या ठिकाणी करायचं आहे. मी याच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून माझ्या सगळ्या चिखलीकरांना आवाहन करते की भारतीय जनता पार्टीच्या वतीने एक रामभक्त म्हणून आम्ही सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सकाळी 10 वाजेपासनं तर दुपारी 1 वाजेपर्यंत सामूहिक रामरक्षा पठण, सामूहिक हनुमान चालीसा अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सोबतच 22 तारखेला छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये भव्य अशी आतिषबाजी आणि दीपोत्सव सुद्धा आम्ही करत आहोत. तरी माझी विनंती आहे, सगळ्यांनी या कार्यक्रमाला यावं आणि ज्या लोकांना कार्यक्रमाला येणं शक्य नसेल त्यांनी त्याच्या परिसरामध्ये, त्याच्या वार्डामध्ये, त्याच्या गावामध्ये जे मंदिर आहे त्या मंदिराच्या ठिकाणी जाऊन मंदिराच्या वतीने जे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत त्याच्यामध्ये सहभागी होऊन हा उत्सव त्या ठिकाणी साजरा करावा.
जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.